व्हाईट कॉलर दहशतवाद. काल झालेल्या दिल्लीतील बॉम्बस्फोटापाठीमागं पाच डॉक्टरांचा हात होता जे आता अटकेमध्ये आहेत. त्यातली नावं doctor Muzammil, doctor Adil, doctor Shaheen, doctor Mainuddin, doctor Umar. अरे डॉक्टर तुम्ही भिकार चोटांनो दहशतवादी बनण्यासाठी झालात का? ज्या डॉक्टराचा धर्म असतो माणसाचा जीव वाचवणं, तुम्ही त्या माणसांचा जीव घ्यायला निघालात. उच्च उच्च शिक्षित तरुणांनी दहशतवादाकडे वळणं याची कारणं अनेक असतील, पण याच्यातलं मुख्य एकच कारण आहे, तो म्हणजे धार्मिक कट्टरतावाद. अरे दलिंदरांनो, तुमच्या या हल्ल्यामध्ये मुस्लिम लोक पण मेली ना रे, सामान्य निष्पाप लोक मेली, आणि तुम्हाला माणसं मारून मिळवायचं काय? काय कमवणार आहात तुम्ही? या भारतामध्ये आतापर्यंत पकडलेल्या आतंकवाद्यामध्ये एकोणसत्तर टक्के आतंकवादी हे शिक्षित होते, उच्च शिक्षित होते. अरे डॉक्टर बनणार, वैज्ञानिक बनणार आणि आतंकवादी बनणार तुम्ही? दलिंदरांनो, डॉक्टर आणि वैज्ञानिक झाल्यानंतर देशासाठी समर्पित व्हायचं असतं, राष्ट्रहितासाठी समर्पित व्हायचं असतं, मानव जातीच्या कल्याणासाठी समर्पित व्हायचं असतं. भिकारचोटांनो, कधी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामचा आदर्श समोर ठेवा. बुद्धीचा वापर कधीतरी मानव कल्याणासाठी करावा लागतो, पण नाही, या धार्मिक कट्टरतावादामध्ये ही जी उच्च शिक्षित मंडळी तिकडं चालली आहे, हे सगळ्यात जास्त मानवतेसाठी धोकादायक आहे. डॉक्टर लोक पण दहशतवादी बनायला लागले, विश्वास कोणावरती ठेवणार? अरे कट्टरतावादाच्या नावाखाली तुम्ही माणसांचे, निरपराध माणसांचे जीव घ्यायला लागलात. भिकार चोटांनो, याच्यामधून काय कमवणार तुम्ही? तुमच्या पुढे डॉक्टर नाही, दहशतवादीच लावावं लागेल. दहशतवादी यांना डॉक्टर म्हणणं म्हणजे माणुसकीची हत्या करण्यासारखं आहे. यांचे प्लॅन बघा, माणसं स्फोटाने नाही मेली तर असं विष तयार करायचं ज्याचा कोणता वास नसेल, स्मेल नसेल, ते महाप्रसादांमध्ये मिक्स करायचं आणि माणसं मारायची. एवढ्या दलिंदर लेवलवरती विचार कसे असतील? मुळातच शिक्षण म्हणजे माणसाची बुद्धी प्रगल्भ करण्यासाठी असतं, मानवतेच्या कल्याणासाठी असतं. पण या कट्टरतावादामध्ये हे भिकारचोट शिक्षण घेऊन दहशतवादी बनायला लागले. अरे या देशामध्ये मुस्लिम पण राहतो ज्याला शांती हवी आहे, पण तुमच्यामुळे तो पण बदनाम व्हायला लागला. एक गोष्ट लक्षात घ्या, हे भारतीय मुस्लिम असूच शकत नाहीत. हे कट्टरतावादामध्ये बरबटलेली दलिंदर माणसं, यांना ठेचावंच लागेल, या आतंकवादाचा बंदोबस्त करावाच लागेल, तेव्हाच या भारत देशामध्ये शांती आणि सुकून प्रस्थापित होईल.